मुंबई पुणे महामार्गावरील एक धक्कादायक घटना समोर आली आहे. पनवेल येथील मुंबई पुणे महामार्गावर भीषण अपघात झाला आहे. आज 11 ऑगस्ट रोजी टोयोटा अर्बन कुजर गाडीवरील चालकाने बलेनो गाडीत पाठीमागून धडक दिली. या अपघातामध्ये एक जण ठार झाला आहे, तर 4 जण गंभीर जखमी झाले आहेत. मुंबई पुणे महामार्गावर झालेल्या अपघातामध्ये एक 34 वर्षीय चालक हा त्याच्यासह 3 इसम आणि एक महिला होती. बलेनो कार ही पाठीमागून डाव्या बाजूला ठोकर मारून त्यानंतर रस्त्याच्या डाव्या बाजूस असलेले सिमेंट ब्लॉकच्या दुभाजकाला जोरात धडक दिली. त्यानंतर त्यांची कार पलटी होऊन झाली. या अपघातामध्ये 22 वर्षीय अफसिया बानो ही मृत पावली आहे. नूर आलम खान, मोहम्मद अरबाज, मोहम्मद अहमद हे गंभीर जखमी झाले आहेत. या अपघाताची माहिती मिळताच पळस्पेचे अधिकारी आणि कर्मचारी तसेच पनवेल तालुका पोलीस ठाणे, पनवेल तालुका वाहतूक शाखेचे अधिकारी लगेचच घटनास्थळी दाखल झाले. या अपघाताची नोंद पनवेल तालुका पोलीस ठाणे येथे करण्यात आली आहे. Bureau report, Panvel, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 8652414343.